श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपला आजचा विषय आहे एकशे चौवेचाळीस वर्षांनी जुळून येणारा माघ पौर्णिमा योग. फक्त हे एक काम करा, घरातील सुख समृद्धी येईल. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे माघ पौर्णिमा. ही अत्यंत शुभ तिथी मानली जात आहे, कारण यंदा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर विशेष ग्रहयोग तयार होत आहे. या दिवशी गंगा स्नान, दान, उपवास आणि विशेष पूजा केल्यास जबरदस्त लाभ मिळतो असं मानलं जातं. या महासंयोगामध्ये गंगा स्नान, शाही स्नान आणि महाकुंभ मेळा अधिक शुभ फलदायी ठरणार असल्याचेही सांगितले जाते. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू, चंद्रदेव आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्यास धनप्राप्ती, पितृदोष निवारण आणि मन शांती मिळते अशी मान्यता आहे. चला तर मग कोणते अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासाठी अधिक शुभ फलदायी ठरू शकतात आणि कोणत्या मंत्राचा जप या दिवशी करावा या संबंधित संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हिंदू धर्ममार्गानुसार माघ पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. आर्थिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असं केल्यास आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वती या त्रिवेणी संगमात स्नान केल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळू शकते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शंकराची पूजा केल्यानं सुख समृद्धी प्राप्त होण्यासह मदत हो मिळते असं सांगितलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे ते आधी जाणून घेऊया. या हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याची शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी एक वाजून सही सॉरी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. त्याचबरोबर पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. या दिवशी स्नानदानाचं विशेष महत्त्व आहे. आता माघी पौर्णिमा एवढी विशेष का आहे? तर माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता.
असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेचं विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता देवी लक्ष्मीची आराधना केल्याचे सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो अशी ही मान्यता आहे. शिवाय हिंदू धर्म ग्रंथामध्ये सांगितलं गेलंय की जगाचे पालन जगाचे पालन करता गंगेचं पाण्यात राहतात. त्यामुळे माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्याने पुण्य प्राप्त होतात. त्याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि माता लक्ष्मी ही पूजा केली जाते. शिवाय गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. असं मानलं जातं की माघ पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान केल्यानं भगवान श्रीहरी विष्णूंचे आणि भगवान महादेवाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. माघ पौर्णिमा त्या अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे विशेष फलदायी ठरू शकतात. म्हणूनच धनलाभ, पितृदोष निवारण करण, पुण्यप्राप्ती आणि मनशांतीसाठी काही प्रभावी उपाय सुद्धा आपण बघूया. माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. मात्र जी लोक गंगा स्नान करू इच्छित असतात असतात असाल पण ते शक्य नसेल तर घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून अंघोळ करावी आणि गंगेचे यमु गंगेचं यमुनेचैव गंगा गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिने सन्निधिम करू या मंत्राचा जप करावा. यामुळे गंगा स्नानाचं पुण्य प्राप्त होतं असं म्हणतात. शिवाय स्नानानंतर तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करावा. यावेळी माता लक्ष्मीचीही ध्यान करावं. यामुळे पुण्य प्राप्ती होत असतं सांगितलं जातं. त्यानंतर या दिवशी आधी सांगितल्याप्रमाणे गहू, तांदूळ, मूग, तीळ, आंबट पदार्थ, कपडे आणि गूळ दान करावे. ज्यांना हे करणं शक्य नसेल तर गरजूंना भोजन द्यावं. यामुळे पितृदोष आणि आर्थिक अडचणी दूर होतात. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी धनवृद्धीसाठी करायचा उपाय आणि महालक्ष्मीची साधना म्हणजे संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीसाठी तुपाचा दिवा लावावा आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गव्हाचा पिठाचा दिवा लावावा आणि अशा पद्धतीने दीपदान करावं. यामुळे धनप्राप्ती होण्यास मदत मिळते असे सांगितले जाते. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी जलदान किंवा तर्पण केल्याने देखील पितृदोष शांती मिळू शकते. जर श्राद्ध शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं असं सांगितलं जातं. शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करावी. यावेळी ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. रात्रीच्या वेळी अन्नग्रहण न करता फक्त दूध प्यावं आणि उपवास ठेवावा. यामुळे ग्रहदोष शांत होतात असेही सांगितलं जातं. शिवाय कौटुंबिक सुखासाठी आणि विवाह बाधा निवारण्यासाठी आणखी महत्त्वाचा उपाय म्हणजे जर विवाहात अडचणी येत असतील तर माघी पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने एकत्र चंद्रदर्शन करून गोड पदार्थाचे सेवन करावं. मुलाच्या लग्नासाठी अडचणी येत असतील तर आईने चंद्रदेवाला शहर केशरयुक्त दूध अर्पण करावं. यामुळे विवाहातील बाधा दूर होतात असं सांगितलं जातं. शिवाय आणखी महत्त्वाचा उपाय जो या दिवशी केला जाऊ शकतो तो म्हणजे रात्री चंद्रप्रकाशात सुपारी, तांदूळ, साखर आणि पांढरे फूल ठेवून नंतर ते पाण्यात विसर्जित करावे. चंद्रदेवाला नमस्कार करून हे सर्व साहित्य विसर्जित करावं. माघी पौर्णिमेला चांदीच्या भांड्यात पाणी ठेवल्याने देखील घरात सौभाग्य वाढतं असं सांगितलं जातं. हे उपाय श्रद्धेने आणि मनपूर्वक केल्यास शुभफळ प्राप्त होते असं म्हणणं म्हणतात. त्यामुळे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येणारा हा शुभ महायोग आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि सुखशांती घेऊन येण्यास नक्कीच मदत करू शकेल. हे उपाय आपण या दिवशी करू शकता. मात्र यातील कोणताही एक उपाय श्रद्धा, भक्ती, अंतःकरणानं नक्की करावा, ज्यांचे लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. शिवाय माघी पौर्णिमेला गंगा स्नान, दान, जप आणि पूजा करून अधिकाधिक पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करावा.
Mami, hello, hello.
Shri Swami Samarth. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा आणि आपल्या wow seema या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.